जय हिंद. चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला सात Maratha Light Infantry, जी भारतीय सैन्याची एक प्रसिद्ध बटालियन आहे, त्यांनी आपला रेझिंग डे साजरा केला. तो साजरा केला सोलापूरला. हा कार्यक्रम कसा साजरा केला, याचा या बटालियनचा इतिहास काय आहे, कार्यक्रमामध्ये नेमकं काय झालं, या बटालियनची परंपरा काय आहे, या सगळ्या विषयाची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. सर्वात लक्षात असावं की भारतीय सैन्याच्या जे प्रसिद्ध बटालियन्स आहेत त्याच्यामध्ये Maratha Light Infantry ही एक अतिशय चांगली आणि वेल नोन अशी रेजिमेंट आहे. Maratha Light Infantry हे पायदळाची बटालियन असते आणि पायदळाचं काम हे नेहमीच लढण्याचं असतं, त्याप्रमाणे ते काम करतं. आणि या बटालियनचा आपण जर इतिहास बघितला तर यांनी भारत पाकिस्तान सीमा, भारत चीन सीमा, जम्मू काश्मीर, ईशान्य भारत या सगळ्या वेगवेगळ्या भागांमध्ये काम केलेलं आहे. एकोणीसशे त्रेसष्ट साली या बटालियनची स्थापना झाली होती आणि आता म्हणजे चार चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला या बटालियनला त्रेसष्ट वर्ष ही पूर्ण झाली. ते म्हणून हा दिवस साजरा करण्याकरता बटालियनचे जे सैनिक असतात, जे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले असतात, ते एकत्र येतात आणि हा दिवस साजरा केला जातो, जो यावेळेला सोलापूरमध्ये साजरा करण्यात आला होता. बटालियनचा इतिहास काय आहे, तर बटालियनने आतापर्यंत एक unit site chief of army स्टाफचं unit citation, but G O C in C northern कमांडची दोन unit appreciation, United Nations peace keeping mission अशी वेगवेगळी पदकं आणि वेगवेगळे मान हे मिळवलेले आहेत. याच्याशिवाय बटालियनने दोन कीर्तिचक्र, अनेक सेना medal, Chief of Army Staff commendation card, याच्यानंतर G O C C mention in command याची कमेंडेशन कार्ड, अशा अनेक शूर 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 पुरस्कार या बटालियनला मिळालेले आहेत. आणि याच्याशिवाय बटालियननी स्पोर्ट्स म्हणजे खेळामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बटालियनचे जे खेळाडू आहेत ते बॉक्सिंग किंवा रेसलिंग किंवा किंवा जिम्नॅस्टिक या अशा खेळांमध्ये नेहमीच पुढे राहिलेले आहेत. जोपर्यंत ट्रेनिंगचा सवाल आहे, बटालियननी खूपच चांगलं स्टँडर्ड ट्रेनिंगमध्ये अचीव्ह केलेलं आहे. बटालियनचे अनेक अधिकारी हे नॅशनल Defence अकॅडमी खडकवासला किंवा इंडियन Military अकॅडमी डेहराडून किंवा इन्फंट्री स्कूल महू अशा ठिकाणी उच्च पदावरती राहिलेले आहेत भारतीय सैन्याला ट्रेनिंग देण्याकरता. याच्याशिवाय ज्या ज्या ऑपरेशनल एरियामध्ये काम केलेलं आहे तिथे बटालियनचं काम हे अतिशय नेहमीच चांगलं झालेलं आहे. आणि आत्ता या वेळेला बटालियन काश्मीरच्या एका दुर्गम भागामध्ये तैनात आहे, भारत पाकिस्तान सीमेचं रक्षण करण्याकरता आणि त्यांचं काम आहे की पाकिस्तानच्या बाजूने भारतात जे दहशतवादी आत घुसण्याचा प्रयत्न करतात त्यांना थांबवणे आणि बटालियनचं काम सध्या अतिशय चांगलं असं सुरू आहे. एवढंच नव्हे तर आता या दिवशी हा जो दिवस साजरा करण्यात आला सोलापूरला, तर त्यावेळेला नेमकं काय करण्यात आलं, तर सर्वात पहिले आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जी प्रतिमा असते त्याला वंदन करतो. त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी जो तिथे वॉर मेमोरियल असतं आणि ज्या सैनिकांनी देशाकरता प्राणाचं बलिदान दिलेलं आहे तिथे रीथ लेईंग करून त्या वीरगती प्राप्त झालेल्या सैनिकांना आपल्याकडनं मानवंदना दिली. याच्यानंतर बटालियनचं एक मोठं सैनिक संमेलन झालं आणि याच्या आधी सगळ्यांच्या समोर काही साहसी खेळ हे साजरे करण्यात आले. तानाजी मालुसरे ज्यांना सिंहगडचा हिरो म्हटलं जातं त्यांचे वंशज कुणाल मालुसरे यांच्या टीमनी जुन्या काळामध्ये जी शस्त्र असायची म्हणजे तलवार, भाला, जंबिया वगैरे, तर ही शस्त्र कशी वापरली जातात याचं प्रदर्शन केलं. याच्याशिवाय अनेक वेगवेगळे मैदानी खेळ असतात त्याचं प्रदर्शन केलं. पोवाडा वगैरे म्हटला गेला. अशा प्रकारचा कार्यक्रम सगळ्यांच्या समोर करण्यात आला. त्याच्यानंतर जे सैनिक संमेलन झालं त्यामध्ये जे स्टेजवरती या बटाल बटालियनचे जेवढे सगळे जुने कमांडिंग अधिकारी प्रेझेंट होते ते तिथे बसलेले होते. याच्याशिवाय बटालियनचे एक जुने सुभेदार मेजर ते तिथे होते आणि एक काही ज्यांना वीरता पुरस्कार मिळाला होते अशा प्रकारचे लोक, अशा प्रकारचे अधिकारी हे स्टेजवरती होते. जवळजवळ चारशेहून जास्त भूतपूर्व सैनिकांनी, आजी माजी सैनिकांनी हा कार्यक्रम अटेंड केला होता. या कार्यक्रमामध्ये एक जुने कमांडिंग ऑफिसर कर्नल बालाकृष्णन यांनी बटालियनच्या इतिहासाविषयी पुन्हा एकदा माहिती दिली आणि बटालियनला जे यश मिळालेलं आहे ते येणाऱ्या काळात मिळतच राहील अशी इच्छा व्यक्त केली. त्यानंतर आलेल्या इतर अधिकाऱ्यांनी आपापल्या पद्धतीने बटालियन येणाऱ्या काळामध्ये काय होईल याची माहिती दिली. जे माजी सैनिक असतात त्यांनी एकमेकाला सहकार्य करून एकमेकाला मदत कशी करायला पाहिजे याच्याविषयी माहिती दिली. देशाकरता आपण काय करू शकतो आणि काय करत आहोत याची पण माहिती देण्यात आली. आणि याच्या याच्यानंतर आणि याच्यानंतर मराठा स्फूर्ती गीत हे म्हणून कार्यक्रमाची सांगता झाली. आपल्याला कल्पना असेलच की प्रसिद्ध कवी सुरेश भट यांनी लिहिलेलं गीत ज्याला चाल सुधीर फडके यांनी लावली होती ते त्यांचं स्फूर्ती गीत आहे. ज्या गीताचे नेमके शब्द आहेत, मर्द आम्ही मराठे गडे, दुश्मनाला भरे कापरे, देश रक्षावया धर्म तरावया, कोण झुंजात मागे सरे, वा पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, वीर हो उठा कडाडतात नौबती, पूर्वजा परी आम्ही अजिंक्य अजिंक्य संगरी, घेऊ शत्रुवरी झेप वाघापरी, मृत्यू आम्हा पुढे घाबरे. असं हे गीत आहे. हे गीत कुठलाही कार्यक्रम ज्यावेळेला या बटालियनमध्ये होतो त्यावेळेला हे गीत म्हणून, जसं आपण राष्ट्रगीत म्हणतो इतर कार्यक्रमामध्ये कार्यक्रम हे सुरू केलेले जातात, तर या गीतामुळे कार्यक्रमाची सांगताही करण्यात आली. त्यानंतर स्नेह भोजन हा प्रकार होता, ज्या वेळेला भारताच्या वेगवेगळ्या भागातून आलेले सैनिक एकमेकाला भेटले. काही जण तर केरळा, कोचीन, बँगलोर या ठिकाणच्या भागामधून आलेले होते आणि त्याच्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळा मिळाला. कारण एकोणीसशे त्रेसष्ट पासून या बटालियननी लढ्याचं काम केलेलं आहे. तर त्याच्यामुळे आताचे असलेले जुने सैनिक आणि आताचे असलेले सैनिक यांना सुद्धा एकमेकाला पुन्हा भेटता यावं याकरता अशा प्रकारचा कार्यक्रम जो आहे तो अटेंड केला जातो. आणि याच्यामुळे पुन्हा एकदा जी बटालियनची जी परंपरा आहे ती इतर लोकांकडे पास केली जाते. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम याची सांगता झाली सोलापूरला आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा जुन्या परंपरांना, जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा हा देण्यात आला. तर थोडक्यात अशा प्रकारची ही जी सेवन मराठाचा जो त्रेसष्टावा रेझिंग डे होता याची कार्यक्रमाची सांगता सोलापूर येथे झाली. या बटालियनचं जे ब्रीदवाक्य आहे ते आहे कर्तव्य मान साहस किंवा ड्युटी ऑनर करेज. आणि बटालियनची जी वॉर क्राय म्हणजे युद्धात जायच्या आधीची घोषणा आहे ती आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज की जय हे म्हणून कार्यक्रम संपण्यात आला. तर अशा प्रकारे त्रेसष्टावा वर्धापन दिवस या बटालियननी सोलापूर येथे साजरा केला. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हीच बटालियन अतिशय चांगलं काम करत राहील जी एल ओ सी वरती. आणि याच्याशिवाय जे माजी सैनिक महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले आहेत, वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये, शेतीमध्ये वगैरे काम करतायत, त्यांना सुद्धा आपल्या कामामध्ये अजून जास्त यश मिळेल. बोल छत्रपती शिवाजी महाराज जय. जय हिंद.